अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी पूजा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं स्वागत करते. तर चला आज आपण अंतर्मुख होऊया. आता बरेच जणांना असा प्रश्न पडत असतो की आपण swaminchi Seva सुरुवात कुठून करावी, स्वामींच्या सेवेला सुरुवात कुठून करावी. म्हणजे स्वामींसमोर दोन घंटे तीन घंटे बसून सेवा केली तरच स्वामींना पावन होते असे असं खूप जणांना वाटत असते, पण तसं काहीही नाही. swaminchi Seva करावी तरी कशी असा प्रश्न कित्येकांना नेहमीच पडत असतो आणि तो विचारलाही जातो. मी नामस्मरण करू की पोथी वाचू, मी स्मरण करू की मानसपूजा करू, की सरळ अक्कलकोटला जाऊन दर्शन घेऊ, असे नानाविध प्रश्नांची सरबत्ती केली जाते. मुळात swaminchi Seva करावी हा विचार मनात यायला सुद्धा त्यांची कृपाच लागते. आपले पूर्वसुकृतसुद्धा बळकट असावे लागते, तरच संतचरण लाभतील. सेवा करायची आहे हा एकदा का विचार मनात रुजला की समजावे ह्या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. एखाद्या देवतेची भक्ती करताना ह्याच देवतेची भक्ती मी का करत आहे ह्याचे कारण निदान स्वतःपुरते तरी मनात सुस सुस्पष्ट हवे. ज्या देवतेचे स्मरण करतो त्या देवतेबद्दल मनात प्रेम, माया आणि श्रद्धा हवी. संपूर्ण शरण शरणागत होऊन समर्पित व्हावे. मग बघा ते काय काय सेवा करून घेतील स्वामी तुमच्याकडून. अनेक जण गुरुवारी मठात जातात म्हणून मी जातोय का, दिखावा करण्यासाठी लोकांना दाखवण्यासाठी जातोय का, की तळमळीने आठ तेवीसची ट्रेन चुकली तरी चालेल पण महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय दिवस नाही इतक्या आर्ततेने दर्शनाला जातो आहे का, प्रदक्षिणा घालायच्या म्हणून घालतोय की कसे, हे सर्व प्रश्न आपल्यालाच विचारून बघा काय काय उत्तरे मिळत आहेत. हे प्रश्न विचारायला सुद्धा धाडस लागते. आज प्रपंच करणे इतके कठीण झाले आहे. डोळ्यासमोर घरातील अनेक प्रश्न उभे असतात आणि त्यामुळे मन व्यथित होते. सतत भेडसावणारे भविष्य समोर नेहमीच आ वासून उभे असते. ह्या आणि अशा कित्येक विचारांचा अतिरेक झाला की शरीर आणि मन दोन्ही थकून जाते आणि मनासारखी सेवा घडत नाही असे मनच कौल देते. आता माझेच बघा ना, मला एक दोन वर्षाचं बाळ आहे आणि घरातील कामे आणि बाळ सांभाळणे एवढं कठीण होतं मला की ते सर्व करता करता माझा दिवस कसा निघून जातो हे मलाही माहीत पडत नाही. आता माझ्यासारख्या कित्येक स्त्रिया आहे ज्यांना लहान बाळं आहेत किंवा दोन दोन मुलं आहेत छोटे छोटे, त्यांनासुद्धा म्हणजे घर सांभाळणं आणि घरातील लोकांचं सगळं करणं, त्याचप्रमाणे आपल्या बाळाचं करणं, हे सगळं करून स्वामींची सेवा करणं होत नाही. स्वामींची म्हणा किंवा इतर कोणत्याही देवतेची सेवा करणं होत नाही.
जरी आपल्याला स्वामींसमोर बसून नाही सेवा करता आली तरी आपण नामस्मरण तर नक्कीच करू शकतो ना, आणि ते मनातून करावं. मी सुद्धा तसंच करते. जेव्हा माझी सेवा करणं होते, जेव्हा माझ्या घरी माझे मिस्टर सांभाळायला असतात तेव्हा मात्र मी मनापासून स्वामींसमोर बसून सेवा करत असते आणि नाहीच झालं तर मग दिवसभर नामस्मरण करत असते. तर आपणसुद्धा तसं करू शकतो, पण ते नामस्मरण मनातून हवे, भक्तिभावाने हवे. हार तुरे पेढे काहीच नको आहे त्यांना. ते भुकेले आहेत आपल्या एका क्षणासाठी. एक क्षण उभा राहा माझ्यासमोर तू, मला आणि मी तुला डोळे प्रेमाने डोळे भरून बघू, तरी इतकेच हवे आहे त्यांना. तो क्षण भरभरून दे आणि घे. त्या क्षणी इतर कुठलाही विचार मनात आणू नकोस. इतकेच मागत आहे ते आपल्याकडे. जीवनातील भौतिक सुखे हवीत, पण मर्यादेत ती मागत राहिलो तर जीवन संपून जाईल, पण मागण्या संपणार नाहीत. आपल्या दोघात मागणे हे नकोच. हवे आहे ते फक्त प्रेम, निस्वार्थी प्रेम, आणि त्याच प्रेमाची भूक आहे म्हणून महाराज सर्व भक्तांपाशी येत असतात. आणि आपण आपलं सर्व कर्म करून, म्हणजे आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, आपले जे कर्तव्य आहेत ते पार पडून दोन मिनिट का होईना, पाच मिनिट का होईना स्वामींसमोर उभं राहून स्वामींशी बोललो, त्यांच्याशी आपल्या मनातील सर्व सांगितलं आणि दिवसभर नामस्मरण जरी केलं तरी पण स्वामी आपल्याला भेटतात, यात कुठलीही शंका नाही आणि आपल्या प्रत्येक हाकेला धावून येतात. तर हेच मला तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचे होते. तर अशा प्रकारे सुद्धा आपण swaminchi Seva करू शकतो. स्वामी फक्त प्रेमाचे आणि भक्तीचे भुकेले आहेत, ना की दिखावे दिखाव्याचे. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.